Good morning.
Good morning. अच्छा ऐका ना, तुम्ही ते आज प्लेटलेट्स डोनेट करायला जाणार आहे ना, तर जरा जिमला जाऊ नका.
काय? हा. का?
नको जरा ते हे आराम द्या शरीर, जास्त हे ओव्हरवर्क करू नका, कारण की ना बीपी पण वाढतं ना व्यायाम केल्यानंतर थोडं.
हे असं काय नसतं. मी जाणार आहे जिमला, जाणार आहे. जिमला नाही गेलो परत मग बॉडी दुखायला लागेल.
एक दिवस सांगते मी तुम्हाला आता, कारण की उद्या तसं पण तुम्हाला जाता नाही येणार आहे, माहिती ना, 24 hours you can't workout.
नाही. हा, उद्याच मग उद्या मी नाही.
नाही, आज जरा आराम करा.
नाही, मी आज जाणार. पहिले मला बघू दे. फ्रेंडचा बोलते जिमला जाऊ नको, आज प्लेटलेट डोनेट करायला चाललो. तुम्हाला काय वाटतं?
आता तू जाणार ना?
हा.
नंतर जाऊ.
ती बोलते बीपी वाढणार. काय तुम्हाला आधी तुम्हाला काय वाटतं?
नाही जायचं जिमला.
ए चुप रे. मला जायचं आहे ना पण.
पण तुम्हाला ब्लड डोनेट करायचं?
हा.
Blood donate.
Blood नाही donate, platelet donate. मी चॅट जीपीटीला विचारतो आता. सगळे चॅट जीपीटीला विचारतात ना. ओके, कुठे गेला? आपण चॅट जीपीटीला विचारूया. ओके.
ओके.
काय बोलतो बघूया ती.
पप्पा, ती चॅट जीपीटी मराठी बोलते का?
काय?
चॅट जीपीटी मराठी बोलते?
बघूया, ते पण विचारूया. Hi chat GPT.
Hi there. How can I help you today?
तुम्ही मराठीत बोलता का?
हो, मी मराठी बोलू शकतो. तुम्हाला कशासाठी मदत हवा आहे?
ए बापरे, कशासाठी मदत हवा आहे? इथे मराठी माझ्या इंग्लिश सारखं आहे. अच्छा, मला सांगा, जर मी आज प्लेटलेट्स डोनेट करायला जातो आहे तर मी आधी जिमला जाऊ शकतो का?
प्लेटलेट्स डोनेशन नंतर काही काळ आराम करणं महत्वाचं आहे. डोनेशन नंतर थोडं थकलं वाटू शकतं, म्हणून जिमला जाणं योग्य नसेल. साधारणपणे डोनेशन नंतर 24 तास आराम करणं चांगलं असतं. नंतर तुम्ही तुमच्या सामान्य ऊर्जेच्या पातळीवर परत येऊ शकता.
मी ऐकलं नाही. अरे, आधी आधी जिमला जाऊ का आधी?
हो, जिम नंतर प्लेटलेट्स डोनेशन करणे चांगलं ठरेल. शरीराला एनर्जी लागते आणि डोनेशन नंतर तुम्हाला थोडा आराम करण्याची गरज असू शकते. सेफ्टीसाठी जिम नंतर थोडं विश्रांती घ्या आणि डोनेशन नंतर आराम करा.
ठीक आहे, thank you chat GPT. मी तुम्हाला नावाने बोलू शकतो दुसऱ्या कुठल्या?
हो, नक्की. तुम्ही मला चॅट जीपीटी बोलू शकता. तुम्हाला काही मदत हवाच असेल तर सांगा.
धन्यवाद.
तुमच्या स्वागत आहे.
स्वागत आहे.
बाय.
खूप छान. Bye, take care.
हे काय निवडताय आता? एवढी पानं कसली आहेत?
हे मोरिंगा लीव्ज आहे, शेगल्याचा पाला असतो ना.
हे कढीपत्ता आहे ना?
हा, तो कडे मोरिंगा लीव्ज, शेगल्याचा पाला असतो ना.
हे काय? त्याचं काय करणार आहे?
चटणी.
चटणी?
हो.
वा, म्हणजे सुकी चटणी.
हा.
इंटरेस्टिंग रे. हा.
नवीन चप्पल ही कोणाची चप्पलच? शूज ही सँडल आहे ऍक्च्युली.
पावसाळी
ऑल सीझन ही प्रणितासाठी. वा, अच्छा प्रणिता, मग ही माझ्यासाठी.
ही तुमच्यासाठी आणि ती काल आणलेली माझ्यासाठी, परवा आणलेली.
अच्छा, All season.
ऑल सीझन आहे, म्हणजे तू घालू शकता. तुम्ही घालून बघा,
आणि ही फुल ब्लॅक पण आहे, मस्त आहे. किती नंबर आहे ही?
तुम्ही घालून बघा.
10 नंबर आहे.
मला घालू दे ना.
तुम्ही हा घाला, तुम्ही घाला. हे पागल, ती माझ्यासाठी आहे ना, मम्मीसाठी ती माझी काल आणली ती.
मम्मीसाठी.
ओवी ते
बघू. हा मस्त वाटते. हे शाळेत घालून जाऊ. ओके, किती भारी आहे ना. चॅट जीपीटी मराठी पण बोलू शकते आणि ऍडव्हान्स झालंय आत्ताचं AI. आमच्या काळी म्हणजे मी पण आता या काळात आहे, पण आधीच्या दिवसात म्हणजे जवळजवळ 5-10 वर्षापूर्वी किंवा माझ्या लहानपणी हे सगळं काहीच नव्हतं. आता AI आणि चॅट जीपीटी एवढं ऍडव्हान्स झालंय की त्याचा उपयोग तुम्ही तुमच्या फायद्यासाठी करू शकता. मी तर खूप वापरतो, डेलीच म्हटलं पाहिजे, पण बरं आहे, हे अशा सोयी आहेत, त्याच्यामुळे खूप फायदा होतो. तुमचं काय मत आहे याबद्दल? हा झाला व्यायाम, आता खूप भूक लागली, आता पटापट नाश्ता करूया भरपेट आणि जाऊया आणि जाऊया प्लेटलेट्स डोनेट करायला. चला हे यार प्रणिता नाश्ता दे ना यार.
काय झालं ते थांबा जरा.
ए पागल, ए काय चालू आहे तुमचं हे?
I am robot.
हा परत करा ते वाकडं कसं करत होते ते. हे कुठे बघितलं? हे काय डॉल वाटतं रे तुम्ही. हेच हेच कामधंदे दिवसावर. जा शाळेची तयारी करा.
ते मम्मीचे बुक शोधताय माझी, ते हिंदी नको.
मम्मी शोधणार ते पण. तर हा माझा नाश्ता आहे आणि हा पप्पा आमचे रोज चहा चपातीच खातात. पप्पा तुमचा युनिफॉर्म कुठे आज? हा युनिफॉर्म बदलला तुम्ही, रोज ऑरेंज टॉवेलवरच दिसतात आमच्या लोकांना, आज पॅन्ट घातली चक्क. <laughs>
गरमी आहे ते पण कंटाळा येतो. व्हिडिओ चालू
हे चला मी येतो, बाय.
हा या बाय.
बाय, येतो मी, बाय. नवीन चप्पल घालून बघ, नको तिकडे हरवली तर काढायला लागते, काढायला लागते तिकडे चप्पल. स्लीपर घालून जाऊया चला. तर मी ब्लॅक स्टॉम घेऊन जातोय, कारण लाल परीला प्रणिता घेऊन जाणार आहे ओवीला शाळेत सोडायसाठी, म्हणून मी ही घेऊन जातोय.
BS6चा स्टेपनी टायर बघा किती बारीक आहे, राईट आणि लेफ्ट. तर आता आलोय, आलो नाही, फक्त नाव काढतोय नाही.
आज ना
तर माझं आता ब्लड चेकअप केलंय आणि मग ते रिपोर्ट आल्यावर मला मग प्लेटलेट्स काढायला बसवतील. चला, our inspiration. हे platelet donation चालू आहे माझं आता. तुम्ही पण करा कधी आला तिकडे तर, आपल्या डोंबिवलीमधलंच आहे प्लाझ्मा ब्लड सेंटर. याचे तुम्हाला पण फायदे असतात, ते तुम्हाला एकदा येऊन कळेल. तर नक्की प्लेटलेट डोनेट करा. फायनली झालं,
हो.
सुई काढणार आता.
लांब श्वास घ्या. हा, आला.
हा, दीड तास गेला ना मला, दीड तास झाला मला. मी या पोझिशन मध्येच बसलो. अच्छा, हे हा ते Okay, thank you.
हे जे व्हाईट दिसतंय ना पॅच चिकटलेला, ते प्लेटलेट आहेत.
अच्छा, मस्त.
दिसला? हा येलो आहे तो प्लाझ्मा आहे आणि हा सगळं चिकटलेला आहे प्लेटलेट्स.
तो प्लेट आता व्हाईट जे दिसतंय तिकडून ब्लड टेस्ट केलंय आणि ब्राऊन जे दिसते तिथून प्लेटलेट्स काढले.
तुमची वाईफ पण करते ना ब्लड डोनेशन?
हो, तर platelet donation नंतर ज्यूस आणि सँडविच.
म्हणजे लोक जास्त.
फक्त ज्यूस पितोय आणि सँडविच पार्सल करून घेऊन जातोय. तर माझं platelet donation झालेलं आहे आणि आता मी निघतोय. आणि हे बघा, आहे सँडविच आहे. हा खाऊ आहे, खाऊ. हा शर्ट बरोबर काय लिहिलंय माझ्या टी शर्ट बरोबर नीट वाचा काय लिहिलंय.
Please be nice with me today, I have donated blood. पण तुम्ही ब्लड नाही डोनेट केलंय, तुम्ही प्लेटलेट्स केले ना, that doesn't count.
ए प्लेटलेट तेच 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 आहे ते, that is in count. चल, तर मी फायनली घरी पोहोचलोय आणि मला हे कार्ड मिळालं. हे कार्ड माझ्यासाठी लाईफ टाईम मी वापरू शकतो आणि मला कोणाला द्यायचं असेल तर ते एक वर्षासाठी व्हॅलिडिटी आहे.
Be positive.
B positive, B positive, माझं ब्लड ग्रुप आहे बी पॉझिटिव्ह. तर मस्त दाबून जेवूया आणि झोपूया. असं थकवा तर जाणवत नाही मला, पण तरी पण झोपणं हा रिच्युअल आहे घरी असताना, वर्क फ्रॉम होम असताना झोपणं हा रिच्युअल आहे. आणि हे ह्याला म्हणतात special treatment, blood donation, sorry platelet donation नंतर. क्या बात आहे, झणझणीत चिकन दिसतंय, वा वा वा. आणि तांदळाची भाकरी, हे भरगच्च खातो.
बटाटा पण.
काय काय हा ते सकाळचे होते ना, हे बघ, हे बघ इकडे इकडे बघ इकडे.
बटाटा पण आहे, बटाटा पण आहे चिकन मध्ये.
नाही, 2-3 तुकडे होते सकाळचे होते ना,
माझ्यासाठी.
अरे काय,
तो तुम्ही ढवळलं ना त्याच्या खालीच बटाटा होता तो एक.
पोटभर जेवलो, आता मस्त पॉवर नॅप. आता भेटतो संध्याकाळी. Good evening. तर मस्त झोप झाली, थोडं अंगावर आलं जेवण मला, दाबून जेवलो चिकन होतं म्हणून. आता नाईट शिफ्टसाठी लॉग इन करतोय आणि याचा तसं तर काय पेन होत नाहीये, हा विकनेस पण जाणवत नाहीये. मला आधी वाटलं की एवढं काय होत असेल, पण तसं काय झालेलं नाही. आता नाईट शिफ्टसाठी लॉग इन करतो. मम्मी आहे घरात, पप्पा गेलेत बाजारात, रोज संध्याकाळी बाजारात फिरायला जातात. आणि प्रणिता गेली आहे ओवीला कराटे क्लासला घेऊन आणि तिचा रेग्युलर चेकअप आहे त्यासाठी. तोपर्यंत मी लॉग इन करतो, ते लोक येतात तोपर्यंत थोडंसं ऑफिसचं काम उरकून घेतो. धूळ धूळ किती होते या कामामुळे. कॉफी असं जागी मिळतं सगळं मला. जागेवर जागेवर मिळतं. गरम आहे कारण हे अजून निघालेलं नाहीये ना, म्हणून स्पेशल ट्रीटमेंट असणारच. मस्त बनवले. आणि आता आली आहे ओवीला सोडून. आता किती वाजता घ्यायला जाणार?
8:30.
8:30. पप्पा पण आले बाजारातून. काय काय आणलं
आंबे, कणसं, आता संध्याकाळी चिकन बरोबर.
बघू बाजू. अरे वा, हे काय आहे? डोशाचं पीठ, हे
कणसं भाजा नाही तर हे उकडून जा.
कणीस. अरे वा, कणीसचा सीझन आहे काय? आणि आंबे, अजून आंबे मिळत आहेत, हे तोतापुरी आंबे.
तोतापुरी.
आणि औषध. मम्मी पण आली, लवकर आली मम्मी पण. फायनली ती अच्छा मोरिंगा लीव्स चटणी तयार आहे सुकी.
मोरिंगा लीव्स चटणी.
एवढ्या पाण्याची एवढीच झाली.
नाही, अजून डबा भरून झाली एवढी.
अच्छा, मग ही इकडे छोट्या डब्यात.
हा,
अच्छा, मग मला टेस्टिंग. अच्छा, ही टेस्ट आज चिकन आहे, आज नाही खाणार, नंतर कधीतरी.
हे असं खाऊ शकता.
खोला. चांगली आहे. शेंगाने पण टाकले काय? हा, मस्त लागते मोरिंगा लीव्स.
ते पावडर,
त्याचे फायदे काय असतात? काय काय टाकलंय मग त्याच्यात?
त्याच्यात मोरिंगा लीव्स आहे, कढीपत्ता आहे, फ्लॅक्सीड्स आहे, शेंगदाणे आहेत, चण्याची डाळ, उडदाची डाळ, बेसिक स्पायसेस आहे.
मग एवढं गरम पडेल ना?
नाही, मग एक चमचाच खायचा रोज. ते चटणीसारखं खायचं, भाजीसारखं नाही.
अच्छा, ॲक्च्युली ॲक्च्युली चटणीसारखे खायचंय.
1 चमच एव्हरी डे.
1 चमच एव्हरी डे. चांगलं आहे, मस्त आहे यार.
खुरसणी माहिती आहे तुम्हाला काय असतं?
वेगळं वेगळं नाही, मला नाही माहित, पण वेगळ्या वेगळ्या चटण्या खायला, वेगळ्या वेगळ्या चटण्या खायला मिळतात.
Black sesame seed.
Thank you. ओवी आली, कुठे आली?
मला कसं कळलं? मी स्कूटरचा आवाज ऐकला. या या या.
पप्पा, तुम्हाला माहितीये, मला ना समर सॉल्ट येतो.
ते तर आता नका करू, तिकडे करून आले ना. Very good.
सरांनी ओवीचा फोटो काढला
पोस्टरसाठी क्या बात है. हा, स्कूलच्या पोस्टरसाठी क्या बात है.
स्कूलच्या पोस्टरसाठी.
छलके की हसून हसून काढला. कसा काढला पोस्टर? ओ हा हा,
पप्पा, असं काढलं, असं काढलं आणि कसं काढलं?
घरातच चला पहिले. आई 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 बोलते माहितीये का? ओवी काय बोलले ऐकलं? ओवीचा पोस्टरसाठी फोटो काढलाय सरांनी.
शाळेच्या
काय बोलतो?
हा, कराटेच्या पोस्टरसाठी फोटो काढलाय.
पोस्टरसाठी, शाळेच्या कराटे.
कसा फोटो काढला दाखवा, पोच दाखवा. हा पोच एक असा, अरे वा. आणि असा रागवाला चेहरा केलाय. चष्मा काढून का चष्मा घालून?
असू दे.
घालून. क्या बात आहे, बापरे. परत करा एकदा, तर एकदा परत कर ना, ती लास्ट वाली केली ती. बापरे.
असं आणि असं आणि मग
हा ओ हो ओ वे बापरे, घाबरतील लोक तुमचा पोस्टर बघितलं.
कुठं लावणार आहे पोस्टर?
बाकी जणांनी स्माइल केली.
नाही नाही, ऑनलाईन
हो, बाकी जणांनी स्माइल केली.
रिअल कराटे वाटायला ह्याच्यासाठी मी असं.
अच्छा, रिअल कराटे वाटायला पाहिजे म्हणून तुम्ही तसं केलं. क्या बात आहे यार, सही आहे तुम्ही. मग आता मग आपण पण तो पोस्टर आला ना, सरांना सांगा की आम्हाला पण एक द्या, आम्ही आमच्या घरात पण लावणार.
अरे ऑनलाईन
ऑनलाईन पोस्टर आहे, मग ऑनलाईन पोस्टर आलं तर आपण ते प्रिंटआउट काढू ना, आपण प्रिंटआउट काढू ना, त्याचा प्रिंटआउट काढू.
इंस्टाग्रामवर येईल ना, इंस्टाग्रामवर येईल. हा हा.
ओके, चला आता जेव्हा
सगळ्यांना देऊ.
आणि दारावर तो पोस्टर चिकटव.
जेव्हा आणि जेव हा ए आता जेव्हा
ते गेल्यावर कुत्र्यापासून सावधान, तिकडे ओवीपासून सावधान लिहायचं.
ए अरे आहे, मस्त बोलले, मस्त बोलले. आम्ही लोक लोक तर कुत्रा पासून, आम्ही ना ओवी पासून सावधान. हा, ओवी पासून सावधान.
काही झाल्यास आम्ही जबाबदार नाही.
<laughs> या घरात कराटे किड राहतो असं बोलणार आम्ही.
म्हणजे
हा ए चला आता सगळ्या व्ह्युअर्सला बाय बोला आणि तिथे आपण बोलतो ते बोला.
बाय.
एवढंच बोलतो. हा, आजचा व्हिडिओ ते सगळं बोला.
आजचा व्हिडिओ कसा लागला?
कसा लागला? मारा रे मला, मारा.
टेस्टी लागला.
Come on, start, 1 2 3. हा आता बोला.
आता आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि विसरू नका माझ्या पप्पाचं चॅनल saglach in marathi.
हा हा, अरे
तोपर्यंत माझे पप्पा येते तुम्हाला जय, तुम्हाला करून जय हिंद, जय महाराष्ट्र.
<laughs> नाही नाही, मस्त बोलले. हे असंच ठेवणार मी, पण मी हे बोलणार, माझं चॅनल नाही, आपलं चॅनल.
जय हिंद.
कुठलं? आपलं मराठी चॅनल. हा, आपलं चॅनल saglach in marathi.
आपलं चॅनल सगळं.
तोपर्यंत मी दर्शन सावंत, तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.